महिला उमेदवारांसाठीचा जो काही पहिला इव्हेंट आहे तो आहे 800 मीटर धावणे. 20 मार्कांसाठीचा हा इव्हेंट आहे. पुरुषांसाठी हे अंतर 1600 मीटर धावणे होतं, परंतु महिला उमेदवारांसाठी मात्र हे अंतर कमी केलेलं आहे, जवळपास 50% कमी आहे, म्हणजे 800 मीटर धावणे. तर 800 मीटर धावण्याचं जे काही अंतर आहे हे जेवढं कमीत कमी वेळेमध्ये जर तुम्ही हे अंतर पूर्ण केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळणार आहेत आणि तुम्ही जेवढा जास्त वेळ लावणार आहात हे अंतर पूर्ण करण्यासाठी तेवढे तुमचे मार्क कमी होणार आहेत. तर आउट ऑफ मार्क जर तुम्हाला या इव्हेंटमध्ये जर घ्यायचे असतील तर 800 मीटरचं अंतर तुम्हाला 2 मिनिटं आणि 50 सेकंदाच्या आत पूर्ण करायचं आहे आणि जर एवढ्या वेळेच्या आत जर तुम्ही हे अंतर पूर्ण केलं तर तुम्हाला 20 पैकी 20 गुण त्या ठिकाणी मिळणार आहेत. परंतु हे अंतर पूर्ण करण्यासाठी तुमचा जो काही वेळ आहे तो जसा जसा 10-10 सेकंदाने वाढत जाईल तर त्या प्रमाणामध्ये तुमचे 2-2 मार्क त्या ठिकाणी कमी होणार आहेत. म्हणजेच यासाठी जर तुम्ही 3 मिनिटांचा वेळ लावला तर तुम्हाला 18 मार्क पडतील. 3 मिनिटं 10 सेकंद जर लागले तर 16 मार्क, 3 मिनिटं 20 सेकंद लागले तर 14 मार्क, 3 मिनिट 30 सेकंद लागले तर 12 मार्क, 3 मिनिट 40 सेकंद 10 मार्क, 3 मिनिट 50 सेकंद 8 मार्क आणि 4 मिनिटांपेक्षा कमी कालावधी जर तुम्हाला लागला तर बॉटम आहे या ठिकाणी 5 मार्कांसाठी. म्हणजे कमीत कमी 2 मिनिटं 50 सेकंदाच्या आत जर तुम्ही अंतर पूर्ण केलं तर आउट ऑफ मार्क तुम्हाला मिळणार आहेत आणि जास्तीत जास्त 4 मिनिटांपेक्षा जर कमी वेळेमध्ये तुम्ही अंतर पार केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी कमीत कमी 5 मार्क मिळणार आहेत आणि 4 मिनिटांपेक्षा जास्त जर वेळ लागला तुम्हाला तर त्या ठिकाणी तुम्हाला 0 मार्क मिळणार आहेत. तर हा आहे 800 मीटर धावण्यासाठीचा चार्ट किंवा त्याचं विश्लेषण. तर हे सगळे आकडेवारी आपण डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी तयारी करणे आवश्यक आहे.